नमस्कार मित्रांनो, आत्ताच पार पडलेल्या अमरापूर या मैदानावर आदतचे मैदान होते. एक आदत एक बैल. तर या मैदानावर घरणिकीचा राजा आणि रणजित सर निंबाळकर यांचा आदत सुंदर यांचा पायरा होता. गट पास त्यांनी चांगल्या फरकाने केलेला होता आणि सेमीलाही विजयी ठरले आणि फायनलला तर त्यांनी एक नंबर केलेला आहे. मित्रांनो, आपणास माहीतच आहे, मागील काही मैदानांवर घरणिकीचा राजा हा सतत एक नंबरमध्ये असतो आणि एक दुसरे मैदान वगळले असता सर्वच मैदानांवर घरणिकीचा राजा हा गुलालामध्ये आपणास दिसत आहे. तसेच आदत सुंदर म्हणजेच रणजित सर निंबाळकर यांचा हा आदत सुंदर या वयातही इतका फॉर्ममध्ये आहे की तितका अजून आदत वासरू कोणते दिसत नाही. इतका फॉर्ममध्ये हा आदत सुंदर वासरू आहे आणि त्याने आणि राजाने पळून या मैदानावर अमरापूरच्या एक नंबर केलेला आहे. मित्रांनो, बारा तारखेला मुंबईला आदत सुंदरची जी काही बिंजोडची शर्यत होती ती कॅन्सल झालेली आहे, कारण अकरा तारखेला फलटण येथे ओपनचे मोठे मैदान असल्यामुळे ती बिंजोडची शर्यत बारा तारखेची पुढे ढकलण्यात आलेली आहे. तर या अमरापूरच्या मैदानावर घरणिकीचा राजा आणि निंबाळकर सर यांचा आदत सुंदर यांना एक नंबर मिळालेला आहे. तर सर्व राजाप्रेमी आणि आदत सुंदर प्रेमी हे खूप आनंदामध्ये आहेत आणि यांना येथे एक नंबर मिळालेला आहे. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकन दाबा आणि धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.